नमस्कार, RASHTRA SANCHARमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर कुठलाही चित्रपट आला की त्या आधी त्याच्यावरती वादविवाद सुरू होतात आणि असंच एक चित्रपट आता वादाच्या भोवऱ्यात अडकला तो आहे हम दो हमारे बारा असा चित्रपट आहे, हिंदी चित्रपट आहे. याच्यामध्ये मुस्लिम संघटनेकडनं पुण्यातून पिटिशन दाखल करण्यात आलं होतं आणि याच्यावर काही ऑब्जेक्शन त्यांनी घेतले होते की कुराणातल्या काही आयातींवरती हे ऑब्जेक्शन होतं किंवा महिलांना ज्या पद्धतीने विविध पद्धतीने दाखवण्यात आलं किंवा भडकाऊ दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे काही दृश्य होते, ते मुंबई हायकोर्टाने काढून कापण्यात आले. सेन्सरने या चित्रपटावरती काही ऑब्जेक्शन घेतलं होतं. एकूण हा सगळा काय प्रकार आहे आपण जाणून घेऊयात. तुमच्या संघटनेचं नाव सांगा आणि काय काय तुम्ही या चित्रपटाच्या संदर्भात केलं.
आमची संघटना कुल जमाते तंजीम आहे, जे मुस्लिम विविध संघटना सामाजिक आहे त्याचं प्रतिनिधित्व करते. आणि कुल जमात तंजीम यापूर्वी भरपूर काही आंदोलन वगैरे वेळोवेळी जे समाजावरती प्रश्न होत होते त्याबद्दल ॲक्शन घेतलेली आहे. ज्यावेळेस हा पिक्चर रिलीज झाला, ट्रेलर रिलीज झाला, त्यावेळेस मुस्लिम समाजामधून प्रचंड असंतोष निर्माण झाला होता की ह्याच्यामध्ये इस्लाम व मुस्लिम महिलांसंदर्भात चुकीच्या पद्धतीने दाखवण्यात आलेलं आहे आणि त्याच्या पुढे जाऊन धार्मिक ग्रंथाचा अर्थ चुकीचा काढून हे केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही हायकोर्टामध्ये अप्रोच झाला होतो आणि त्याच्या हायकोर्टामध्ये जे आहे ना, कोर्टाने कॉग्निझन्स घेत त्यावेळेस ट्रेलर पाहिला, कोर्टाने फार म्हणलं की हे ऑफेन्सिव्ह आहे. 14 तारखेपर्यंत त्यांना स्टे दिलं होतं, परंतु नंतर जे रिस्पॉन्डंट आहेत, फिल्म मेकर्स आहेत, त्यांनी सांगितले की आमचं रिलीज आहे, आमचं ऐकण्यात यावं. कोर्टाने स्टे उचलला होता आणि त्याला अनुसरून कोर्टाने एक 3 सदस्यीय कमिटी गठीत केली होती. त्या जे एक समिती बनवली होती ते सेन्सर बोर्डचीच लोकं होती आणि त्याला ऑब्जेक्शनेबल होतं, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये अप्रोच केलं होतं. सुप्रीम कोर्टाने देखील त्या ट्रेलरच्या बद्दल रिमार्क मारलं की अत्यंत ऑफेन्सिव्ह आहे आणि मूवीच्या रिलीज स्टे दिला सुप्रीम कोर्टाने आणि निर्देश दिला की हायकोर्टाने याच्यावरती निर्णय घ्या, तोपर्यंत हा मूवी रिलीज होणार नाही. हायकोर्टाची जे काही सुनवाई झाली, सुनवाई की मंगळवारी झाली, बुधवारी झाली. मंगळवारी कोर्टाने स्वतः सांगितलं की आम्ही तो पिक्चर पाहू आणि पिक्चर पाहून कोर्टाने हे रिकग्नाईज केले की ट्रेलरमध्ये ज्या पद्धतीने भडकाऊ आहे तसं नाही आहे, पिक्चरमध्ये सोशल मेसेज आहे आणि काही गोष्टी ऑब्जेक्शन आम्ही कळवलेलं आहे ते आम्ही रिमूव्ह करू. आणि त्यानंतर बुधवारी जे काही सुनावणी झाली त्याच्यामध्ये 2 अजून इंटरव्ह्युनर आले होते, वुमन इंडिया मुवमेंट व APCR हे पण आले होते. त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की कन्सेंटनी जे आहे ना, जे काही गोष्टी ऑब्जेक्शन होत्या ते सगळं रिमूव्ह करून ट्रेलरमुळे जो काही ऑफेन्स झालेला आहे, जे काही स्थिती निर्माण झाली आहे, त्याला कम्पन्सेट म्हणून फिल्म मेकरने 5 लाख रुपये चॅरिटी करावं जे वुमन एम्पॉवरमेंटसाठी काम करतात, अशा पद्धतीचा एक निर्देश कोर्टाने दिला, ऑर्डर दिलेली आहे. त्याच्यामध्ये जो काही ट्रीजर आणि भडकाऊ ट्रीजर होता ऑब्जेक्शनेबल, तो सर्व प्रसार माध्यमातून आणि सोशल मीडियामधून काढण्याचे ऑर्डर कोर्टाने दिली आहे.
नक्कीच. जनसंख्येवरचं किंवा एखादी माहिती जर द्यायची असेल तर मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली हे एक मिथ्यच आहे बेसिकली. यावर खूप विशेष प्रकारे एक पुस्तक लिहिले गेलेले आहे, जनसंख्या आणि त्याचे मिथ्य. आज त्यामध्ये त्यांनी सगळं स्पष्ट दाखवलेलं आहे की जनसंख्या हे मुसलमानांमुळं ज्यावेळेस स्वतंत्रता आपल्या झाली त्यावेळेस जे जनसंख्या होती तीच आज आहे. पण हे आता जे आहे, जसं अझरभाईंनी म्हटलेलं आहे की ही जी सत्ता आहे त्या सत्ताला सतत हे दाखवायचं आहे की मुस्लिम समाजामुळे या देशामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होतात. <clears throat> त्यामुळे ते हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
नक्कीच. आप क्या कहना चाहोगे इस मूवी के बारे में जो आप लोगों ने स्टैंड लिया और मूवी में से वो हटाया भी गया जो दृश्य थे जिसपे हम ऑब्जेक्शन ले सकते थे, आप क्या कहना चाहोगे इसके बारे
बस ये कहना चाहेंगे कि अगर ये पिक्चर रिलीज होती तो पब्लिक रास्ते पे आती, रास्ते पे आएंगे तो लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लम होगा और पिक्चर को भी उसका बेनिफिट भी मिलेगा. तो हमने सोचा कि हम क्यों नहीं संविधान तरीके से हम कोर्ट में जाए, कोर्ट से जाके पिक्चर को रुकवाए और अल्हम्दुलिल्लाह हम सक्सेस हो गए और कोर्ट से हम गए, कोर्ट से हमको न्याय मिला और वो पिक्चर को रुका.
में? नक्कीच. तर चित्रपट क्षेत्राशी संबंधित ही बातमी आहे, घडामोड आहे आणि पुण्यातून मुस्लिम संघटनेने याविषयी आवाज उठवला की मुस्लिम समाजाचं वेगळं रूप किंवा कुराणच्या आयातीचं चुकीचं इंटरप्रिटेशन करण्यात आलेलं आहे आणि हायकोर्टाने यांना दिलासाही दिलाय. सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटातले आक्षेपार्ह काही दृश्य हटवलेत आणि हा चित्रपट येणारच आहे, पण मुस्लिम समाजाचा याच्यावर आत्ता काही आक्षेप नसणार आहे. धन्यवाद.